हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी सगळ्या उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं गुड मॉर्निंग करत आहे. मी आज बघा लवकर उठले, कारण मला बघा किती आळस येतो आहे, कारण की मी माझ्या मुलीचे आज युनिट टेस्ट म्हणजे घटक चाचणीचे पेपर चालू आहेत. तिला अभ्यासाला उठवायचं होतं म्हणून लवकर उठले आणि तिला बसवले. बघा, तुम्हाला दाखवते. तिला अभ्यास करायचा तर बघा न्यूजपेपर वाचतीये. बघा कशी वाचते. तिची थोडी मराठी कच्ची आहे म्हणून म्हणती. बघा, रोज न्यूजपेपर वाचती. मग मी तिला बोलते, बा बस झालं, आता अभ्यास कर. तर बघा कशी बघ परत वाचतीये. आणि मग मला एवढा <laughs> आळस भरलाय, मला नाही का लवकर उठलं ना खूप आळस येतो खूप. मग मी गेले आंघोळीला आणि बघा अशी मस्त मस्त आंघोळ केली आज सोमवार आणि स्वतःचीच तारीफ करून घेते. बघा काय करायचं, आपली आपली मला आवड आहे, <laughs> मी स्वतःचीच तारीफ करते. आणि माझं थोडं वजन कमी झाल्यासारखं वाटतंय आणि बघा ब्लाऊज पण लूज होते, मला इतकी खुशी होतीये. आणि मग चला जरा पतिदेवांना आपण ग्रहण करून घेऊया म्हणून बघा मी आता लावत आहे टिकली. ग्रहण म्हणजे टिकली आहे ना, तर मग मी तिकडे लावत आहे टिकली. हे बघा <laughs> बघा स्वतःलाच मी असं बघून मला स्वतःलाच खुशी वाटते, काय माहिती का. आणि मग माझं डेली रुटीन आहे असं, मी आंघोळ केलं की मला असं थोडं होटाला अशी कोरडे कोरडे वाटतात ना, म्हणून मी व्यासनी लावत असते व्हाईटवालं, त्यांनी खूप मग मला उशीर होते स्वयंपाक. बघा मी बोलते मला स्वयंपाक करायचे उशीर होईल. मग मी पटापटा इकडे बघा कणिक मळलं, भेंडी पण कापली फास्ट फास्ट. बघा माझं असं काम आहे, तिकडे तेल गरम करायला ठेवलेलं आणि माझ्या मसाला डब्यातले मसाले संपले, तर म्हटलं चला काढूया. तर बघा मी मसाला डब्यातून मसाले काढते. तर हे आहे मसाला डब्यामध्ये टाकलं ना पटापटा होत आहे ना, असं म्हणजे हे एकाच डब्यामध्ये सगळे मसाले. मग मी काय करते, पण ते मिक्सच होतं काय माहिती. बघा माझा मसाला डब्बा कसा झाला आहे. पण मी रेड मसाला काढले आज, अशी साधी रेड मसाल्याचीच म्हणजे लाल मिरच्याचीच मी भेंडी बनवणार होते. तर आज सोमवार पण होता माझा उपवास, मग कांदा वगैरे मी जास्त आज खात नाहीत, बोलतात ना श्रावण, तर रोज खातो पण श्रावणमध्ये सकाळी तरी म्हटलं पाळावं म्हणून मी अशी मस्त साधी बघा हा काळा मसाला आहे बघा कसला झणझणीत आहे माझ्या गावचा, माझ्या माहेरचा असा हा मसाला आहे. मी त्याला भरला डब्यामध्ये, बघा भरतच चालली. आणि तो माझ्या चुकून आहे ना हळदीच्या डब्यात मी टाकलेला थोडा. मग बघा तिकडं माझी भाजीला मी तयारी केली. बघा जिरे टाकले, जिरे मोहरी <clears throat> आणि बघा इकडे मी लसण थोडंसं टेचून घेतलेला, मग तो पण टाकला तेलामध्ये.
असं मस्त मस्त बघा इकडून झारा घ्यायचा आणि असं थोडासा लालसर होईपर्यंत आपण हा मसाला, सॉरी भेंडी काय बोलतात, लसण झाला आपला रेड रेड थोडासा. मग आपण त्याच्यामध्ये घालूया आपली अशी मस्त बारीक भेंडी. टोमॅटो पण मी त्याच्यातच टाकला, कारण त्याच्यामध्येच विरघळतो आहे ना, आणि खूप टेस्टी लागते माहिती आहे का भाजी. मग अशी टाकायची भेंडी आपली, बघा कशी मस्त बारीक कापली मी. माझ्या मुलींना टिफिनला भेंडी रोज द्या, रोज खातील माहिती आहे का. तर बघा अशी मस्त परतायची थोडा वेळ, लगेच मसाले नाही टाकायचे, थोडं मसाले परतून परतून मग नंतर टाकायचे. तर अशी परतायची बघा, परतून परतून मस्त अशी परतायचीच. <laughs> असं परतून परतून मी बघा तिला असं मस्त टोमॅटो सगळं हे झालं ना, मग मसाले टाकायचे. एवढी भारी लागते ना, खूप भारी लागते बघा. तर मी थोडं वेळ झाकण झाकलं, कारण की नाही का थोडी वाफली ना मग आपले मसाले मस्त टाकता येते. तर बघा मी किचन असं स्वच्छ स्वच्छ करून झोपते, म्हणजे नाही का सकाळी टेन्शन नसतं. तर बघा इकडे आपला हा झालेला आहे थोडीशी फ्राय आणि मग टाकायचे मसाले. बघा आता कसं काय बोलतात, टमाटा पण विरघळलाय. आणि मग आपल्या इकडे मसाले, लाल मिरची पावडर, हळद, थोडं मीठ नाही टाकायचं लगेच, नाही तर पाणी सोडतं मग आपली भेंडी गिचका होती, म्हणून शेवटीच टाकायचं थोडं नमक. तरी बघा किती पण स्वच्छ पुसलं ना अशी चिकट चिकट होतीच भेंडी आहे ना. तर बघा ते शिजल्यावर होती ओके ओके. हे बघा शिजली आहे, हलवून हलवून बघा अशी झाली. मग मी त्याच्यामध्ये नाही का मीठ पण टाकलं, तर अशी मस्त आपली भेंडी झालेली आहे. मग झाकून नंतर आपण पूजा करून मग मी चपात्या करते बघा, असं अर्धा स्वयंपाक करून मग पूजा. मग इकडे बघा असे मस्तच हे गाणे लावलेले. आता इकडं मी पूजा करणार होते. बघा इकडं पातेलं वगैरे घेतलेलं पाणी घेण्यासाठी, आणि इकडं असं मस्त मस्त पूजा करते मी. पण मग फोन पकडायलाच कोण नाही, तर मीच कॅमेरामॅन आणि मीच हे करते. पण मी थोड्या दिवसांनी बघा होईन. पण झाली बघा शेवटी अशी आपली मस्त मस्त प्रसन्न पूजा. जप पण करते बघा, ही माझी जपमाळ आहे, मी रोज जप करते असं 2 माळा 3 माळा, संध्याकाळी 3-5 करते असं. आणि इकडे बघा मला मंदिरात पण जायचे, आज सोमवार आहे ना चौथा. तर बघा इकडे फूल हे तांदूळ वगैरे घेतले, ते जवस वगैरे आज मूठ बोलतात ना ते आज जवसची होती म्हणून ते बघा मी इकडे दूध वगैरे सगळं घेतलेलं. आणि माझी मुलगी बोलली मम्मी मला भूक लागली, तर तिला बघा पटापटा तिकडं दूध दिले प्यायला, 2 खजूर भेंडी चपाती दिली. आणि बघू शकता सगळ्यांचं आवरून असा झालेला किचन माझा, तर इग्नोर करा. आणि बघा आता मुलीला पण तयार केले, तिला म्हटलं जा मला बाहेर जायचं, मी तिला सांगत होते मला काम होतं थोडंसं बँकेत. मग मी बघा खाली येऊन बसलेली म्हणजे हॉलमध्ये आमच्या.
हॉलमध्ये बसलेले, मग मला जायचं होतं बाहेर. बघा मी हॉलमध्ये बसले, मिस्टर येत होते. तर मला काम करून थांबून थांबून माझी पाय दुखत होती. मुलींचं ते आवरलं ना, मग निघालो. बघा ही गोल्ड बिल्डिंग आमच्या इथलं फेमस आहे. तर आम्ही जात होतो रस्त्यामध्येच बघा असं मस्त मस्त वाटत होतं, थंड वातावरण. बघा मी बँकेत आले आणि बँकेचं काम पण झालं <laughs> आणि रस्त्यातून घरी येते असे मस्त मस्त पेरू दिसले मला. आणि मग मी पेरू कुठं दिसले मी सोडत नसते माहिती का. बघा इकडे असे मस्तपैकी पॅक केले आणि असं मस्त साहेब इकडं फोनपे करतायत ते फोनपेने. तर मग घरी आलो, असं मस्त पेरू कापला, मिस्टरांसोबत खाल्ला.